नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
अकलूज येथे अकलूज nagarparishad सार्वत्रिक निवडणूक 2025ची भाजपा महायुतीच्या प्रचारार्थ सांगता सभा संपन्न झाली. यावेळी भाजप महायुतीचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने जनता उपस्थित होती. यावेळी सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य balasaheb dhainje बोलताना म्हणाले,
प्रथमतः मी सर्वांना सांगतो की मी या रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता नाही, नाही तर पुन्हा मला ट्रोल केलं जाईल, बाकी सगळंच राहील. मी एक दलित चळवळीचा कार्यकर्ता आहे, आंबेडकर चळवळीचा कार्यकर्ता आहे. या देशातील सर्वच परिवर्तन सरणीच्या महामानवांना प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या या अकलूज नगर परिषदेच्या प्रचाराच्या सांगता समारंभासाठी उपस्थित असलेले तुम्हा सर्वांचे ओरिजिनल दलित माजी आमदार सन्माननीय रामभाऊ सातपुते, व्यासपीठावर असणारे सर्वच भाजपा शिवसेना पक्षाचे सर्वच नेतेगण आणि उपस्थित असणारे संपूर्ण अकलूज शहरामधून आलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगण्यासाठी मी आलेलो आहे. अकलूज हे माझं आजोळ गाव, माझं आजोळ आहे. मी 49 वर्षाचा आहे भाऊ, आणि 40 वर्ष झालं मी अकलूजला. अकलूज वेळापूर नाना 60 पैसे तिकीट होतं, तेव्हापासून मी अकलूज वेळापूरला ये जा करतोय. ज्या मामांच्या घरी मी जातो, ज्या आजीच्या घरी मी जातो, पूर्वी त्या ठिकाणी पळाट्या असायच्या, पळाट्या, त्या पळाटीच्या पूड असायचे आणि वर छप्पर असायचे. 10 वर्षानं फपडा पान आलं पत्र्याचं, 40 रुपये 60 रुपयाला, ते साईडनं पुढे गेला आणि पत्रा आला. आज जवळजवळ 40 वर्ष झालं बघतोय की त्या ठिकाणी आज मी पत्र्याच्या शेडमध्येच या ठिकाणी अकलूजची जनता दलित वस्ती आज बी जीवन म्हणजे वास्तव्यास आहे. मी 8 दिवस झालं ऐकतोय की अकलूजचा विकास झाला, अकलूजचा विकास झाला, विकास झालाय कुठला?
आणि कशाला विकास म्हणायचं आणि कसली प्रगती? विकास आणि प्रगती या दोन्हीला बी या लोकांनी कैद करून ठेवलंय. आणि विकास आणि प्रगतीला जर बाहेर काढायचं असेल तर उद्याच्या 2 तारखेला तुम्हाला कमळ समोर बटन दाबायचंय आणि मग विकास आणि प्रगती तुमच्या डोळ्यासमोर येईल. आज या ठिकाणी गेली 70 ते 80 वर्ष झाला असेल, जेव्हापासून सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील पाटलांचं राज्य सत्ता या सोलापूर जिल्ह्यामध्ये होती, तेव्हापासून या तालुक्यातील दलित सन्माननीय मोहिते पाटील कुटुंबाशी सन्मानाने प्रामाणिकपणाने काम करत होता. गेली 2009 ला या माळशिरस तालुक्याचं आरक्षण पडलं. मुंबईचे 2 वेळा स्वर्गीय हनुमंतराव डोळस यांना विधानसभा दिली. आरक्षण पडत असताना माळशिरस तालुक्यातील जनतेच्या दलितांच्या मतावर पडलेलं आरक्षण होतं. नंतर 2019 ला भाऊला उमेदवारी दिली. आम्हाला काय वाटलं नाही, कारण भाऊ ओरिजिनल कास्ट सर्टिफिकेट घेऊन आलेले होते. पण 2024 ला मोहिते पाटलांच्या काय डोक्यात आलं, पण माळशिरस तालुक्यातल्या एकाही दलिताला त्या विधानसभेमध्ये पाठवायचं नाही असं ठरवलं आणि एका जात चोराला या ठिकाणी umedwar देऊन आमदार केलं. आणि तो जात चोर आज मी सांगतोय, मत चोरी झाली. जात चोरांनी मत चोरावर बोलायचा अधिकार नाही, कारण गेली वर्षभर आपण ऐकतोय रामभाऊ जात आणि ते मत चोर. आणि माळशिरस तालुक्याने तुम्हाला निवडून दिलंय कशासाठी? त्या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तुम्हाला निवडून दिलंय. तुम्हाला संपूर्ण देशाच्या डोक्यावर घेऊन नाचायला नाही सांगितलं. मारकडीचा मारकडवाडीचा विषय घेतला आणि जात चोर मत चोरीवर विषय संपूर्ण देशामध्ये नेला. परवा 22 गावाच्या पाण्याचा प्रश्न कुणी केला बाळासाहेब, ज्यांनी 22 गावाचा पाण्याचा प्रश्न, निरा देवघरचा पाण्याचा प्रश्न जवळजवळ 20-25 वर्षाला हातात घेतला, तो पाण्याचा प्रश्न घेऊन सन्माननीय आपले आमदार या माळशिरस 22 गावाचा पायी दौरा केला. पायी दौरा करून कालच्या अधिवेशनामध्ये गेले. सदा एक प्रश्न तरी विचारायचा पाण्याच्या प्रश्नावर.
जो आमच्या दलित चळवळीतला कार्यकर्ता 2 नंबरवर म्हणजे दारूबंदीवर बोलेल, मटका जुगारावर बोलेल, पोलिसांना निवेदन देऊन ती बंद करण्याची ताकद दलित चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी सर्वसामान्यकडे असते. आणि असले प्रश्न घेऊन आमदार तालुक्याचा विधानसभेत प्रश्न मांडताय. प्रश्न कुठल्या मांडावेत, कसे मांडावेत ह्याचं ज्ञान नसणारा हा भांडगुळ आमदार आपल्या तालुक्याला लाभलेला. मित्रांनो, आज त्याला अकलूजमध्ये फिरताय, अकलूजचा विकास करायचा आहे, अकलूजचा विकास करायचा आहे. अरे जवळजवळ 17-18 वर्ष झालं तुला वेळापूरच्या गावानी गाव ग्रामस्थांनी ग्रामपंचायत तुझ्या ताब्यात दिली. पाण्याचा तांब्या तरी आहे का त्या अकलूजच्या वेळापूरच्या ग्रामस्थांच्या घरी? आज मी त्या ठिकाणी प्रत्येक कुटुंबाच्या घरात जार जातोय, प्रत्येक कुटुंबाचा दररोज 20 ते 40 रुपये खर्च होतात, त्या पाण्यावर खर्च होतात आणि पाणी देण्याची भाषा करतोय. ह्याच्यामध्ये संध्याकाळी मिसळायला पाणी सुद्धा ह्याला विकत आणावं लागतंय भाऊ. आज मी वेळापूरचा गाव ग्रामस्थ आहे, वेळापूरच्या पाण्याचा प्रश्न सोडवू शकत नाही, अकलूजच्या पाण्याचा प्रश्न सोडवायला निघाला. आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आम्ही केलेली कामं जलजीवनच्या नावाखाली उकरून काढली, कमिशन खाल्लं जलजीवनच्या नावाखाली, कोट्याधीश रुपये तुम्ही विधानसभेच्या अगोदर पैसे घेतले, अजून त्या पाण्याचा नळ बसवला होणार याला. आणि अकलूजच्या जनतेला सांगतोय की मला अकलूजच्या जनतेला पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे. आणि तुझ्या घरातलं पण की अगोदर वेळापूरचं आणि चाललाय अकलूजच्या जनतेला ज्ञान शिकवायला. आमदार कसं झालंय? ब्लॅकमेल करून झाले. ब्लॅकमेल या ठिकाणी कुठल्याही माणसाला सांगू द्या, या ठिकाणी जवळजवळ 70 ते 80% लोक त्या बांधवासंगे काम केलेले, त्यातला मी ब्लॅकमेलच करताय सगळ्याला. ब्लॅकमेल केल्याशिवाय आणि प्रपंच चालत नाही. ना ना तुम्हालाही माहित आहे का? तुम्हाला सांगायची गरज आहे, वाचल्यात ना. बाजार समितीत निवडून आला, बाजार समितीचं सगळं दप्तर घेऊन सगळ्या तालुक्यात फिरला. 4 दिवसात बाजार समितीचा पर्दाफाश, पंचायत समितीचा 8 दिवसात पर्दाफाश, फायली सुमित्रा बँकेची फाईल, बाजार समितीच्या फायली, पंचायत समितीच्या फायली, ह्याचा घोटाळा त्याचा घोटाळा. वेळापूरमध्ये आमचे दडस नावाचं एक पाहुणा आहे त्यांचं, त्यांच्या बंगल्यामध्ये आदरणीय बाळदादा आणि बाळासाहेब यांची मीटिंग ब्लॅकमेलिंग करण्यासाठी त्या ठिकाणी.
आणि तुझ्या बाया तुमच्यातलाच माणूस आहे का मांडवणी करणारा वेळापूरचा आहे माने देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य. कसं असतं, ज्याला प्रामाणिकपणाने काम करायचं आहे, ज्याला जनतेची सेवा करायची आहे, तो जनतेमध्ये राहायला पाहिजे. कुणाच्या बी तळवे चाटून आमदार खासदार होऊन चालत नाही. त्याला जनतेतूनच निर्माण, जनतेतूनच आला पाहिजे, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढला पाहिजे. या ठिकाणी मला आव्हान करायचं आहे आंबेडकरी जनतेला नाही, संपूर्ण दलित चळवळीच्या कार्यकर्त्यांना विनंती करायची आहे. गेली 4 टर्म या तालुक्यातील दलितांना जर आमदारकी देऊ शकत नाही ते त्यांना जर आपण चालत नसेल, आपण ठरवायचं की यावेळेस ते आपल्याला चालणार नाही आणि आपण चालवून घ्यायचं नाही. म्हणून या ठिकाणी सांगतो भाऊ, मी सुद्धा भाजपला विरोध केला, परंतु या ठिकाणी सगळे ओरिजिनल दिसायला लागले. इथे काय कोण जात चोरून आलेला नाही, आम्ही जात चोराच्या विरोधात कायम राहणार आहे. म्हणून या ठिकाणी दलित चळवळीतल्या आंबेडकर चळवळीतल्या संपूर्ण कार्यकर्त्याला मतदारांना कळकळीचं आवाहन करतोय, जर आपल्याला ते चालत, आपण जर त्यांना चालत नाही तर ते सुद्धा आपल्याला चालणार नाही. भूमिका आपण ठेवायची आहे. आणि उद्याच्या 2 तारखेला कमळ आणि धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबून आपण भरघोस अशा मताने भाजपच्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. मला या ठिकाणी nagaradhyaksh पदाच्या umedwar पूजाताई कोथमिरे त्या चांगल्या सुशिक्षित शिक्षित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे आणि तो मताचा अधिकार चांगल्या पद्धतीने बजवायचा आहे. कारण बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं की आपल्याला राजा राणीच्या पोटाला जन्माला आणायचा नाही, राजा मतपेटीतून जन्माला घालायचा आहे. आणि ती घालण्याची ताकद आणि धमक आज तुमच्यावर दिलेली आहे. बाबासाहेबांच्या मत दिलेल्या हक्काला आणि अधिकाराला बैमान न होता राजाला राणीच्या पोटी जन्म न घालता राजा मताच्या पेटीतून जन्म घाला. या ठिकाणी पूजाताई कोथमिरे सुशिक्षित शिक्षित आहेत, त्यांचे संपूर्ण फॅमिली नोकरदार नोकर वर्ग आहेत. त्या काही या नगर परिषदेमध्ये कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी nagaradhyaksh होणार नाही, त्या काही या ठिकाणी काम करण्यासाठी नाही, या जनतेची सेवा करण्यासाठी या गावामध्ये या नगर परिषद हद्दीतले असणाऱ्या संपूर्ण झोपडपट्ट्या दुरुस्त करून प्रत्येकाला घरकुल देण्यासाठी या ठिकाणी सगळ्यांनी बोलाय खूप आहे, पण वेळ कमी दिल्यामुळे मला थोडक्यात घ्यायचं आहे. या ठिकाणी घरकुलाचा प्रश्न खूप मोठा आहे. पहिल्यांदा घरकुलाचा प्रश्न घ्यावा, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा आहे, विजेचा प्रश्न आहे. संपूर्ण व्यंकटनगरमध्ये जर गेला तर जनावरात माणसं का माणसात जनावर राहतात हे सुद्धा कळत नाही. मला वाटतं एकदा उद्याचा शेवट दिवस आहे, मोहिते पाटील फॅमिलीने पूर्ण त्या वड्याच्या कडे जावा, इथं कारखान्यात तुम्ही सोडलेलं घाण पाणी त्या ठिकाणी जातंय, तिथे एकदा एक दिवस थांबा तासभर, एखाद्या नाश्ता करून या त्या ठिकाणून जाऊन, म्हणजे तुम्हाला कळेल तुम्ही माणसं कशी राहतात तिथली. आणि तुम्ही सांगता विकास झाला, विकास झालाय, पार पडवून घेण्याची वेळ आली, विकास झालाय. अकलूजच्या जनतेसाठी जेलमध्ये नाही, तुम्ही केलेल्या कार्यकर्तृत्वावर तुम्हाला ते तुमचे तुम्ही बघून घ्या. परंतु हे जे umedwar आहेत ते विकास करण्यासाठी जाणार आहेत किंवा आपल्याला तिथं काय कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी आपल्याला तिथं पाठवायचे नाहीत. ह्या तालुक्यात या अकलूज शहराचा आणि अकलूज नगर परिषदेचा विकास करण्यासाठी या संपूर्ण भाजपच्या आणि शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने निवडून द्याल अशी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.